नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपले सर्वांचे Dips Facts या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. विमानाच्या पंखांना लाईट का असते? बिस्किटला होल का असतात? मधमाशी आपल्याला चावल्यावर लगेच मरून का जाते?
असेच मजेदार नवनवीन facts पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
फॅक्ट नंबर 1.
भारतामध्ये मोबाईल नंबर 10 डिजिटचाच का असतो? भारताची लोकसंख्या 130 करोड इतकी आहे. जर 10 डिजिटपेक्षा कमी अंकाचा नंबर ठेवला असता तर भविष्यात सर्व लोकांना वेगवेगळे नंबर देणे शक्य झाले नसते. 9 डिजिटचा मोबाईल नंबर ठेवला असता तर त्यामध्ये 100 करोड वेगवेगळे नंबर बनले असते. पण 10 डिजिट नंबर ठेवले तर 1000 करोड वेगवेगळे नंबर बनू शकतात. भविष्याला गृहीत धरून 10 आकडी नंबर ठेवला आहे.
फॅक्ट नंबर 2.
मटक्यातील पाणी थंड का राहते? मटक्यामध्ये ठेवलेले पाणी बाष्पीभवनामुळे थंड राहते. जेवढे बाष्पीभवन जास्त तेवढे पाणी जास्त थंड राहते. मटक्याला छोटे छोटे छिद्र असतात. त्या छिद्रामधून पाणी बाहेर येते आणि बाहेरच्या गरमीमुळे त्याची वाफ होते. त्यामुळे मडक्याच्या आतील तापमान खूप थंड होते. त्यामुळे पाणी थंड होते. मटक्यातील थंड पाणी आपल्या आरोग्यास लाभदायक असते. तुमच्या घरी मडकं असेल तर होय अशी कमेंट करा आणि नसेल तर नाही अशी कमेंट नक्की करा.
फॅक्ट नंबर 3.
विमानाच्या पंखांना लाईट का असते? बहुतेक कमर्शियल विमानांना एका पंखावर हिरवी लाईट आणि दुसऱ्या पंखावर लाल लाईट असते. लाल लाईट विमानाच्या डाव्या पंखावर असते आणि हिरवी लाईट विमानाच्या उजव्या पंखावर असते. ही लाईट विमान कोणत्या दिशेकडून आले आहे आणि कोणत्या दिशेकडे जात आहे हे दुसऱ्या विमानाच्या पायलटला समजण्यासाठी मदत करते. यामुळे आकाशात मोठी दुर्घटना होत नाही.
फॅक्ट नंबर 4.
बिस्किटला होल का असतात? मित्रांनो, आपण खूप बिस्किटे पाहिले आणि खाल्ले असतीलच आणि त्यांना होल पाहिले असतीलच. काही लोकांना ते डिझाईन वाटत असेल, कारण बिस्किट जेव्हा भाजले जाते तेव्हा तो आतून व बाहेरून दोन्ही बाजूने चांगल्या प्रकारे भाजले जावे आणि बिस्किटमध्ये क्रंचीपणा यावा या कारणासाठी बिस्किटला होल असतात. त्याचबरोबर खाण्यास चांगली मजा यावी हाही उद्देश डोळ्यासमोर ठेवलेला असतो.
फॅक्ट नंबर 5.
मधमाशी आपल्याला चावल्यावर मरून जाते. मधमाशी जेव्हा आपल्याला चावते तेव्हा तिचा काटेदार डंख आपल्या त्वचामध्ये अडकतो. तो डंख तिच्या शरीराशी जोडलेला असतो. जेव्हा ती तो काढण्याचा प्रयत्न करते तेव्हा तिचा मागील हिस्सा सुद्धा निघून जातो, परंतु तिचा हा हिस्सा पोट आणि पचनतंत्र याच्याशी जोडलेला असतो. म्हणून मधमाशी लगेच किंवा काही दिवसांनी मरून जाते.